नमस्कार मित्रांनो, HR Devree YouTube channel आपले सर्वांचे स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण आपल्याच दावणीवरती आहोत आणि आज आपल्याकडे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 बैल विक्री करता आपल्याकडे आज उपलब्ध आहे. आणि आपल्याला लोकेशन आहे नायगव्हाण, तालुका जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी हे आपल्याला गोरे उपलब्ध आहे. हे जे मित्रांनो पाठीमागं जे बघता आपल्या, तर हे प्युअर कर्नाटकी खोंड आहे. आपल्या दावणीवरती दोन मोठ्या मापाचे बैल आलेले आहे आणि बाकीचे काही जे आहे छोट्या मापाचे खिलार पण आलेले आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 25 2 2024 ह्या तारखेचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. हा जे आहे तो हा 6 दातमध्ये कामाला वगैरे पूर्ण चालू आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे जे बैल आहे ते आपल्याकडे आज आलेले आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे जे बैल आहेत ते आपल्याकडे आलेले आहे. 6-6 दातमध्ये पूर्ण कामाला वगैरे चालू आहे आणि विशेष मित्रांनो गरीब आहे. त्यानंतर मित्रांनो, हा जो खोंड आहे हा अदातमध्ये आहे. त्याच्या जोडीला हा आहे, हा अदातमध्येच आहे. हे जे खिलार आहे मित्रांनो, हे अदातमध्ये आहे. चांगला सुपर क्वालिटीचा खोंड आहे हा पण आणि हा पण खूप छान आहे. त्यानंतर हा पुढील, हाही बिंदातमध्येच आहे. त्यानंतर ही जोड आहे मित्रांनो, ही पण बिंदातमध्ये आहे. आपण बघितले तो 1 नंबर तो खोंड, त्यानंतर तो 2 नंबर, त्यानंतर तो जो पाठीमागचा आहे हा 3 आणि हा निळा 4 आणि हा 5. तर हे जे खोंड आहे मित्रांनो, अदात आणि छाती लेवलच्या हाईटचे वासर आहे आणि एकदम सुपर क्वालिटी आहे. तर मित्रांनो, हे खोंड खरेदी करता आपल्याला कुठे यायचं आहे? नायगव्हाण, तालुका जिल्हा संभाजीनगर, नायगव्हाण, देवरे मामा यांच्याकडे हे खोंड उपलब्ध आहे. मित्रांनो, हर हप्त्याप्रमाणे आपल्याकडे खिलार खोंड येत असतात, पण आपण काही पाठीमागचे जे व्हिडिओ आहे ते आपण चॅनलवरती टाकले नाही. पण आता हा परत 26 तारखेचा म्हणजे आजचाच व्हिडिओ आहे मित्रांनो. हा आपण आज चॅनलवरती टाकतोय. त्यानंतर कर्नाटकी जे खोंड आहे ते हे जोड सुपरमध्ये आलेली आहे. हे बिंदातमध्ये आहे दोन्ही पण.
कर्नाटकी जे खिलार आपण म्हणतो, तर मित्रांनो, हे कर्नाटकी खिलार आहे. एकदम सुपर क्वालिटी, एकदम चपळ आणि बारीक केसाचे जे कपडा असतो मित्रांनो, त्या कपड्याचे हे खोंड आहेत. शिपीला पण एकदम बारीक, सर्व गुण संपन्न हे खोंड आहेत. बिंदात आहे, एकदम तळाखुराला त्याच्यामध्ये चांगले आहे. बघू शकता मित्रांनो, आजचा हा माल आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जर खरेदी करायची असेल तर आमचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. अन्यथा आपण ओडत बाजार, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आपण सोमवारी असतो. त्यानंतर गुरुवारी असतो मित्रांनो आपण गेवराई बाजार, तालुका जालना, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी गुरुवारी असतो. आणि दोन बाजारमध्ये आम्ही कंटिन्यू असतो. अशा प्रकारचा माल आमच्याकडे आज उपलब्ध आहे. आपल्याला जर खरेदी करायचा असेल तर आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करून विचारपूस करू शकता किंवा आपल्याला जर खरेदीच करायची असतील तर सोमवारी वडोद बाजारला पण येऊ शकता.